अलंकार म्हणजे दागिना. आपण जेव्हा कथा, कादंबरी, कविता, नाटक असं साहित्य ज्यावेळेला आपण वाचतो तेव्हा दैनंदिन जीवनातील भाषेपेक्षा थोडी वेगळी भाषा आपल्याला वाचायला मिळते. आपल्याला साहित्य वाचनाचा आनंद मिळवून देण्यात यातील भाषेचा खूप मोठा वाटा असतो. दैनंदिन व्यवहारातील भाषेपेक्षा साहित्याची भाषा याच घटकामुळे वेगळी ठरते आणि तो म्हणजेच अलंकार हा महत्त्वाचा घटक. या अलंकाराचे एकूण दोन प्रकार पडतात. एक आहे शब्दालंकार आणि दुसरा आहे अर्थालंकार. त्यापैकी यमक, अनुप्रास, श्लेष हे शब्दालंकार आहेत आणि उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, व्यतिरेक, दृष्टांत, चेतनपुनरुक्ती हे अर्थालंकार आहेत. याचा आपण अभ्यास केलेला आहेच, पण तरीसुद्धा आपण वेगळ्या पद्धतीनं थोडक्यात काही अलंकार आपण इथं बघणार आहोत. अतिशयोक्ती अलंकाराचं एक उदाहरण आपण बघूया. जो अंबरी उफळता खुर लागला आहे, तो चंद्रमा निज तनुवरी डागला आहे. जर आपण हे उदाहरण बघितलं तर नलराजाचा घोडा आकाशात इतका उंच उसळला की त्याचा खूर चंद्राला लागला, म्हणून चंद्रावर डाग पडला, असं आपण याचं वर्णन बघितलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर अतिशयोक्ती अलंकाराची वैशिष्ट्ये जर आपण बघितले तर एखाद्या गोष्टीचं, प्रसंगाचं वर्णन केलेलं असतं आणि ते अतिशय फुगवून सांगितलेलं असतं, त्यामुळे त्या वर्णनाची असंभाव्यता, कल्पनारंजकता अधिक वाढते.